नमस्कार मंडळी, संवाद वाहिनीच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पुन्हा थोडंसं AI बद्दल जाणून घेणार आहोत. मागच्या भागामध्ये AI बद्दल आपण AI आणि सामान्य माणूस यांचा काय, याच्यामध्ये आपण जसं डेली ह्याच्यात सुद्धा आपण किती वेळा AI वापरतो हे सगळं मागच्या भागामध्ये आपण जाणून घेतलं. आजच्या भागामध्ये AI बद्दल अजून सखोलपणे थोडंसं जाणून घेऊया. त्याची पार्श्वभूमी, त्याचा कशी कशी प्रगती होत गेली आणि त्याचा आजवरचा प्रवास याबद्दल थोडंसं आपण आज जाणून घेणार आहोत.
हो, कारण AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता हा खरं तर आजकालचा परवलीचा शब्द झाला आहे. कधी कधी काय वाटतं माहितीये, हा एक अद्भुत चमत्कार वगैरे आहे का काय, म्हणजे मग ते थोडं ते गैरसमजाकडे पण जातं. अकल्पित असं AI मुळे गोष्टी घडतात आणि मग असं वाटतं अरे हा चमत्कार आहे का काय वगैरे असं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की AIच्या तंत्रज्ञानाबद्दल समज आणि गैरसमज बऱ्याच प्रमाणात आपल्याला सगळ्यांमध्ये आढळून येतात. AIची आपण जर पार्श्वभूमी पाहिली ना, तर थोडंसं आपण मागच्या भागात पण म्हटलं होतं की साधारण 1952-53 पासून AI खरं तर आहे, पण आपल्यापर्यंत ते पोहोचलं नव्हतं. 20व्या शतकाच्या प्रारंभापासून या क्षेत्रात थोडं मोठं संशोधनही झालं आणि मग AI ला उठाव मिळाला. आपण विविध स्वयंचलित यंत्र बघतो, ती AI मुळेच खरं तर काम करत असतात. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात जशी वेगानं प्रगती होत गेली तसतशी AIच्या तंत्रज्ञानामध्ये सुद्धा झपाट्याने आपल्याला प्रगती झालेली दिसून येते. म्हणजेच इलेक्ट्रॉनिकच्या क्षेत्राबरोबरच AI सुद्धा प्रगत होत गेलेला आहे असं आपल्याला आढळून येतं. आपण मागच्या भागात हेही जाणून घेतलं की वरकरणी यंत्र खरं तर काम करताना दिसतं आपल्याला, म्हणजे ओव्हन भाजतोय किंवा मिक्सर बारीक करतोय हे दिसतं आपल्याला, पण खरं तर हे कोण करत असतं तर त्याच्यासाठीची दिलेली प्रेरणा किंवा ते प्रोग्रामिंग ते आहे ते माणसानेच दिलेलं असतं. त्यामुळे माणूस एका विशिष्ट प्रोग्रामिंग जेव्हा त्याला देतो तेव्हा ते यंत्र काम करतं. याचाच अर्थ काय की यंत्रावर माणसाचा नियंत्रण आहे, अजूनही तरी आहेच, म्हणजे पूर्णपणे यंत्र करत नाहीये, अजूनही ते कृत्रिमच आहे. म्हणजे नैसर्गिक माणसाकडे जे आहे ते यंत्रापर्यंत अजून पूर्णत्वाने गेलेलं नाहीये.
कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ज्याला आपण AI म्हणतो, त्याच्या विकासाचे जर आपण टप्प्यांचा विचार केला ना, तर आपल्याला साधारण 1900 पासूनची सुरुवात करायला लागेल, की ज्यावेळी कृत्रिम मानव म्हणजे आपण ज्याला रोबो म्हणत होतो ते अगदी साध्या अवस्थेतला त्यावेळी निर्माण केला गेला होता. पुढे 1951 ते 1980चा जर आपण टप्पा बघितला तर ह्या वेळेत आपल्याला म्हणजे ह्या काळात आपल्याला संगणक जरा बऱ्यापैकी पसरलेले दिसले, म्हणजे वेगवेगळ्या अकॅडमिक इन्स्टिट्यूशनमध्ये किंवा इतर क्षेत्रांमध्ये संगणक आपल्याला येताना दिसले. 1957 मध्ये तर भारताने स्वदेशी संगणक निर्माण केला होता, म्हणजे तयार स्वतः भारतात एक संगणक 1957 मध्ये तयार केला गेला होता. सुरुवातीला ना गेम्स हे संगणकावर वापरले जात होते, म्हणजे खेळले जात होते आणि गेम्ससाठी संगणकाचा बऱ्याच प्रमाणात उपयोग केला गेला होता. त्याच्यानंतर 1957 ते 1979 या काळात जर आपण बघितलं तर AI ची मात्र प्रगती होत गेलेली आपल्याला दिसते. आणि माणसानी काय केलं की वेगवान चालणारे सॉफ्टवेअर्स आणि प्रोग्राम्स याची निर्मिती केली. म्हणजे पूर्वी जरा स्लोली काम जे चालत होतं ते आता जे सॉफ्टवेअर्स होते ते वेगाने काम करतील अशा तऱ्हेचे प्रोग्रामिंग माणसाने निर्माण केले. 1975 मध्ये अमेरिकेच्या प्रशासनाने हे AI साठी जर काही संशोधन करायचं असेल तर आर्थिक सहाय्य द्यायला सुरुवात केली. म्हणजेच काय की त्याला प्रोत्साहन दिलं गेलं आणि मग त्या प्रगतीला वेग आला. 1980 ते 2000 हा जर काळ आपण बघितला तर ह्या काळात मात्र AI सर्वदूर पसरलेलं आपल्याला दिसतं आणि विविध त्याचे उपयोग सुद्धा आपल्याला लक्षात येऊ लागले. विद्यापीठांमध्ये Artificial Intelligence हा एक विषय शिकवायला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. आधी अकॅडमिक असणारं हे जे AI होतं तंत्रज्ञान ते व्यापारी पण बनताना आपल्याला दिसू लागलं. व्यापारात सुद्धा त्याचा उपयोग होतोय असं दिसून आलं. 21व्या शतकाच्या प्रारंभापासून AI ही आपल्या जीवनात ताबा घेतला आणि प्रत्येक जागी AI चा वापर होतोय असं आपल्याला दिसून येतं आणि त्याशिवाय आपलं भविष्यात पानही हलणार नाही हे आता आपल्या लक्षात खरं तर खरंच घ्यायला हवं की AI शिवाय आपलं चालणारच नाहीये. 1990 नंतर जन्माला आलेल्या पिढीला तर हे AI चं जे तंत्रज्ञान आहे या माध्यमातून निर्माण झालेल्या साधनांची इतकी सवय झाली आहे, म्हणजे एवढे ते त्याच्यावर अवलंबून आहे की पूर्वीचे लोक ह्याशिवाय कसे बरं जगत असतील असा त्यांना प्रश्न पडतो. म्हणजे त्यांना असं वाटतं ह्याशिवाय जगणं केवळ अशक्य आहे, मूलभूत गरजांमध्येच ते समावेश त्याचा आहे.
आज आपण बघितलं तर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, म्हणजे अवकाश संशोधन म्हणा, औषध क्षेत्र म्हणा, संरक्षण क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, क्रीडा, साहित्य, संगीत, राजकारण, कोणत्याही क्षेत्राचं नाव घ्या जिथे AI नाही असं नाहीये. म्हणजेच काय की सर्वच क्षेत्रांमध्ये AI चा समावेश झालेला आज आपल्याला दिसून येतो आहे. आपण मगाशी म्हटलं की AI हा अकॅडमिकनी पण शिकायला वापरला, त्याच्याच बरोबर व्यापार ह्याच्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग केला जातोय. तर अकॅडमिशियन्सनी AI चा जो सखोल अभ्यास केला आणि अजूनही ते करत आहेत, ह्याबद्दल, या AI च्या तंत्रज्ञानाबद्दल शास्त्रज्ञ आणि संशोधक काय म्हणतात याविषयी ना एक खूप अभ्यासपूर्ण असा एक लेख प्राध्यापक विजया पंडित यांनी एक लिहिलेला आहे की जो खूप अभ्यासपूर्ण लिहिलेला आणि खूप माहितीपूर्वक असा आहे. आणि तो तरुण भारत बेळगाव या पेपराच्या अक्षर यात्रा या पुरवणीत 23 फेब्रुवारी 2025 ला प्रसिद्ध झाला होता. तर तो लेख काय म्हणतो ते आपण बघूया.
तर मंडळी, विजया पंडित यांचा हा लेख आहे. लेखाचं शीर्षक आहे कृत्रिम बुद्धिमत्ता नेते बुद्धिमंदत्वाकडे. त्या म्हणतायत, Artificial Intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता हा 21व्या शतकातील सर्वात मोठा आणि क्रांतिकारी आविष्कार मानला जातो. संगणक प्रणालींना मानवी बुद्धिमत्तेचे कार्य करण्याची क्षमता प्रदान करणाऱ्या या तंत्रज्ञानामुळे कोणकोणत्या क्षेत्रात कोणकोणते बदल होतील, किती जणांचे रोजगार हिरावून घेतले जातील, किती कौशल्ये कालबाह्य होतील, अशा अनेक प्रश्नांचे मोहोळ जगभरामध्ये उठले आहे. विशेषतः जनरेटिव्ह AIचा विकास झाल्यापासून या संदर्भातील धोका अधिक गंभीर स्वरूपाने पुढे आला आहे. जनरेटिव्ह AI म्हणजे अशा संगणकीय प्रणाली ज्या उपलब्ध डेटाच्या आधारे नवीन आणि सर्जनशील सामग्री तयार करतात. उदाहरणार्थ ChatGPT 4 या टूल्समध्ये दिलेल्या मजकुराच्या आधारे नवीन मजकूर, चित्रे किंवा संगीत तयार करण्याची क्षमता आहे. सद्यस्थितीत जगभरातील 30 कोटीहून अधिक लोक जनरेटिव्ह AIचा वापर करत आहेत. अनेकांना यामुळे अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा गवसल्याचे वाटत आहे. परंतु उद्याच्या भविष्यामध्ये याचे किती भीषण परिणाम होणार आहेत याविषयीची भीती सर्व तज्ज्ञांना वाटत आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये नुकत्याच झालेल्या AI action समिटमध्ये पंतप्रधान मोदींनी कृत्रिम बुद्धिमत्ता आपले जीवन बदलत आहे असे म्हटले होते. हा बदल काही प्रमाणात स्वागतार्ह आणि सकारात्मक असला तरी दुसऱ्या बाजूला कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित टूल्सच्या सततच्या वापराचे मानवाच्या मेंदूवर नकारात्मक परिणाम होत आहेत असे दर्शवणारे अभ्यास अहवाल समोर येत आहेत.
त्यांचा लसावी काढल्यास AIमुळे बुद्धिमंदत्व वाढत चालल्याचे दिसून येऊ लागले आहे. जगप्रसिद्ध अब्जाधीश एलॉन मस्क यांनी AI is a fundamental risk to the existence of human civilization असे म्हटले होते. यावरून AIच्या वापरातील सावधगिरीचे महत्त्व स्पष्ट होते. क्वीन्सलँड युनिव्हर्सिटीचे संशोधक डेबोराह ब्राऊन आणि पीटर एल्टन यांनी AIच्या नकारात्मक प्रभावांबद्दल केलेल्या अभ्यासामध्ये AI आपली बौद्धिक क्षमता कमी करत आपल्याला मंद बनवत आहे असे निरीक्षण मांडण्यात आले आहे. AIवर अवलंबित्व वाढल्याने मेंदूच्या माहिती प्रक्रिया करण्याच्या पद्धतीत बदल होऊ शकतो. संशोधनानुसार जेव्हा एखाद्या कामासाठी मेंदूला विचार करावा लागतो तेव्हा संबंधित मेंदूच्या भागाची सक्रियता कमी होते. ही बाब दीर्घकालीन स्मरणशक्ती आणि विचारशक्तीवर परिणाम करू शकते. आज AIचा उदय होऊन काही वर्षेही लोटली नाहीत तोवर यामुळे आपला बुद्ध्यांक म्हणजेच बुद्धिमत्ता गुणांक पातळी कमी होत चालली असल्याचे निष्कर्ष समोर येत आहेत. आज आपले फोन स्मार्ट झाले आहेत, पण आपला स्मार्टनेस सतत कमी होत आहे. आपल्यापैकी बरेच जण एका मर्यादेपर्यंतच विचार करू लागले आहेत असाही काहींनी निष्कर्ष मांडला आहे. त्यात तथ्यही आहे. उदाहरणार्थ, आपण कागद आणि पेनशिवाय किंवा कॅल्क्युलेटरद्वारे कठीण गणिती आकडेमोड करू शकत नाही. की बहुतेक लोकांना आता मोबाईल नंबर किंवा आठवडाभरात केलेली यादीही आठवत नाही. म्हणजेच आपले जीवन सोपे करण्यासाठी या उपकरणांवर अवलंबून राहून आपण स्वतःला कमी बुद्धिमान बनवत आहोत का? आपले कार्यकौशल्य वाढवण्याच्या नादात आपल्याला मेंदूच्या अफाट क्षमतांचा विसर पडला आहे का? ChatGPT सारख्या साधनांच्या आगमनानंतर हा प्रश्न अधिक महत्त्वाचा झाला आहे. अमेरिकेच्या मायक्रोसॉफ्ट आणि कॅनार्गी मेलॉन युनिव्हर्सिटीच्या संशोधकांच्या टीमने नुकत्याच लिहिलेल्या एका शोधनिबंधानुसार वरील प्रश्नांची उत्तरे होय असू शकतात, पण हे प्रकरण यापेक्षा खूप पुढे गेले आहे. बुद्धिमत्ता संशोधकांनी वापरकर्त्यांच्या विश्लेषणात्मक विचारांवर AIचा प्रभाव कसा जाणवतो याचे मूल्यांकन केले आहे. सामान्यतः विश्लेषणात्मक विचार हे चांगल्या विचारांशी संबंधित असतात. प्रस्तावित निकष आणि चांगल्या युक्तिवादांविरुद्ध आपल्या स्वतःच्या विश्लेषणात्मक बुद्धिमत्तेद्वारे कोणत्याही विषयाचे सर्व कंगोरे तपासून त्यातून तर्कबांधणी करणे. पण AIचा अतिवापर आणि विश्लेषणात्मक विचार करण्याच्या क्षमतेमध्ये एक महत्त्वपूर्ण नकारात्मक संबंध आहे असे अभ्यासकांना आढळले आहे.
यामध्ये हेल्थकेअर व्यावसायिक, शिक्षक आणि अभियंते अशा 319 जणांवर हे सर्वेक्षण करण्यात आले. त्यांनी AIच्या मदतीने केलेल्या 936 कामांवर चर्चा केली. त्यातून AIच्या आधारे काम करताना कमी विश्लेषणात्मक विचारांचा वापर होतो असे आढळून आले आहे. विश्लेषणात्मक विचार म्हणजे माहितीचे तुकडे तपशीलवारपणे विश्लेषित करून त्यातील नमुने, कारण, परिणाम, संबंध आणि अर्थ शोधणे. त्यामुळे व्यक्तीला समस्यांचे सखोल विश्लेषण करून योग्य निर्णय घेता येतात. समीक्षात्मक विचार म्हणजे उपलब्ध माहितीचे तर्कसंगत मूल्यमापन करून त्याची सत्यता, विश्वसनीयता आणि महत्त्व ठरवणे. यात पूर्वग्रह, पूर्वकल्पना आणि अपूर्ण माहिती ओळखून त्याचे निराकरण करणे समाविष्ट आहे. AI प्रणाली बिग डेटा विश्लेषण करण्यास सक्षम आहे. उदाहरणार्थ, व्यवसाय क्षेत्रात AIचा वापर करून बाजारातील ट्रेंड ओळखणे, ग्राहकांच्या आवडीनिवडी समजून घेणे आणि विक्रीचे अंदाज लावणे शक्य झाले आहे. यामुळे विश्लेषणात्मक विचारांची प्रक्रिया अधिक वेगवान आणि अचूक झाली आहे. पण त्यात मेंदूचा, मानवी विचारक्षमताचा वापर शून्यावर आला आहे, कारण ही सर्व कामे संगणक म्हणजे AI पार पाडित आहे. ही प्रक्रिया दीर्घकाळ सुरू राहिल्यास व्यक्तीची स्वतःची विश्लेषणात्मक क्षमता कमी होऊ शकते. वास्तविक पाहता AI प्रणाली स्वतःच पूर्वग्रह आणि अपूर्ण माहितीच्या आधारावर कार्य करू शकतात. उदाहरणार्थ, या प्रणालींना प्रशिक्षण देण्यासाठी वापरलेला डेटा पूर्वग्रहित असल्यास त्यांच्याकडून मिळणाऱ्या आउटपुटमध्येही पूर्वग्रह दिसू शकतो. अशा वेळी समीक्षात्मक विचारांचा वापर करून या माहितीची सत्यता आणि निष्पक्षता तपासणे आवश्यक असते. परंतु बहुतांश जण AIवर विश्वास ठेवून ही प्रक्रियाच करत नाहीत. याचे कारण मेंदूला चालना देण्याची मानसिकता कमी होत चालली आहे. म्हणजेच AI अधिक सक्षम होत असताना मानवी कल्पनाशक्ती आणि नवनिर्मित क्षमतांवर त्याचा विपरीत परिणाम होत चालला आहे. समीक्षात्मक विचारांची गरज अधोरेखित करताना प्रसिद्ध विचारवंत नोम चेम्स्की म्हणतात, आपण जे शिकतो आणि अनुभवतो त्याची सत्यता तपासणे हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. AIच्या युगात हे अधिक महत्त्वाचे बनले आहे, पण बहुतांश वापरकर्त्यांना या कर्तव्याचा विसर पडला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे AIच्या आजच्या युगात माहिती लक्षात ठेवण्याऐवजी तिला शोधण्यावर भर दिला जात आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला काही प्रश्न पडला तर तो स्वतः विचार करून उत्तर शोधण्याऐवजी थेट AIचा किंवा इंटरनेटचा वापर करतो. यामुळे मानवी स्मरणशक्ती कमजोर होत चालली आहे. मानवी सर्जनशीलता, समीक्षात्मक विचार आणि मेंदूची नैसर्गिक प्रक्रिया प्रभावित झाली आहे.
बुद्धिमत्तेमुळे माणूस इतर सजीवांपेक्षा वेगळा मानला जातो. इतर सजीवांनी स्वतःला निसर्गाशी जुळवून घेतलेले असताना माणसाने मात्र आपल्या बुद्धिमत्तेच्या सहाय्याने निसर्गाला त्याच्या गरजेनुसार अनुकूल करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित संगणकीय प्रणाली येणाऱ्या काळात मानवी बुद्धिमत्तेला मागे टाकू शकतात असे अनेक तज्ज्ञ अनुमान वर्तवत आहेत. यामधील सर्वात प्रतिभावान शास्त्रज्ञांपैकी एक मानल्या जाणाऱ्या स्टीफन हॉकिंग यांनीही AIच्या धोक्यांबाबत इशारा दिला होता. मानवास नैसर्गिक उत्क्रांतीच्या मर्यादा आहेत. संपूर्णतः विकसित झालेल्या Artificial Intelligence तंत्रज्ञानाचा सामना मानव करू शकणार नाही व तो नष्ट होईल असा इशारा त्यांनी दिला होता. AI यंत्रासोबत काम करून मानवाची बुद्धिमत्ता, विचारशक्ती प्रभावित होत चालली असेल तर भविष्यातील जग कसे असेल? बुद्धिमंदत्व आलेला माणूस अफाट बुद्धिमान AIच्या उपकरणांच्या युगात टिकाव धरून कसा राहील?
तर म्हणजे AI ची आपण सर्वांगीण माहिती करून घेण्याचा प्रयत्न केला. आताच आपण ऐकलं की डेटा फीड केला त्याच्यावरून आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे काय डेटा फीड केला, डेटा म्हणजे ज्याचं विश्लेषण करता येईल अशी माहिती, तर ते जे असेल त्यावर आधारित आहे की येणारा आउटपुट त्यास काय मिळणार आहे. त्यामुळे याबद्दलही आपण सजग असलं पाहिजे, हेही खरं आहे. आणि साधारण मला असं वाटतं 21व्या शतकाच्या सुरुवातीपासून जेव्हा इंटरनेट आलं ना तेव्हा ही डेटा सुद्धा अवेलेबिलिटी वाढली. म्हणजे ही अशा प्रकारची माहिती की जी आपल्याला विश्लेषण करता येईल आणि नवीन नवीन निकष काढता येतील किंवा त्यातनं फाइंडिंग्स बघता येतील, असा हा डेटा सुद्धा अवेलेबिलिटी जी आहे इंटरनेटमुळे वाढली आणि त्याच्यामुळे मला वाटतं परत AI ला जास्त उत्क्रांत व्हायला चालना पण मिळाली असेल. तर अशा तऱ्हेने हा AI चा झालेला प्रवास आणि आताची स्थिती, आता अकॅडमिशियन्स त्याबद्दल काय विचार करत आहेत, आपण त्याच्याबद्दल काय विचार करायला हवा. आणि हे पण खरं आहे ना की माणसाची उत्क्रांती होत गेली तेव्हा जे अवयव वापरले नाहीत त्याचा नाश झाला. तर म्हणजे जेव्हा शेपूट नको होती ती हळूहळू शेपूट गेली आपली, तर तसं बुद्धी पण आपण न वापरता जर तशीच ठेवली तर एक भीती आहे की ती पण आपली कमकुवत होईल का. आणि म्हणूनच मला वाटतं हे बुद्धिमंदत्वाकडे नेणारं AI आहे काय, अशा आशयाचा हा विजया पंडित यांचा अभ्यासपूर्ण हा जो लेख होता तो उपयोगी ठरतो. आणि याबद्दल मला वाटतं आपण सर्वांनी विचार करणं पण गरजेचं आहे. एखादी वस्तू, यंत्र किंवा साधन मानवाला हवी असणारी कामं मानवावर मोठ्या प्रमाणात अवलंबून न राहता स्वतःच्या बळावर जेव्हा करत असेल तेव्हा त्या यंत्राला किंवा साधनाला किंवा वस्तूला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून केलेलं तंत्रज्ञान असं म्हणतो.
मग आपण विचार केला आपल्या आजूबाजूला काय काय वस्तू आहेत, तर आपल्या लक्षात येईल की आपणही कळत नकळतपणे AI चा मोठ्या प्रमाणात वापर करतो आहोत. आता आपण YouTubeवर बघतोय, हे सुद्धा AI च्या थ्रूच होत आहे.
AIच.
त्यामुळे मला असं वाटतं की आपण AI पासून लांब राहणं हे आता तरी शक्य नाही असंही वाटतंय आणि भविष्यात आपल्या जगण्याचा तो एक अविभाज्य घटक होणार आहे हे मान्य करून त्याबद्दल सजगतेने आपण म्हणजे वापर करून घेतला तर मला वाटतं ते योग्य ठरेल. उगीचच आपण AI नको आणि त्याच्याबद्दल भीती नको बाळगूया. AI सजगतेने वापरूया म्हणजे त्याचे होणारे दुष्परिणाम आपल्याला टाळता येतील, पण सदुपयोग जे आहेत ते आपल्याला करून घेता येतील. तर हे असे दोन भाग आपण केले AI बद्दल थोडंसं अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी. आशा करतो की तुम्हाला सर्वांना ते आवडले असतील, उपयुक्त ठरले असतील आणि याबद्दल तुम्हीही विचार करायला लागाल. आपल्या जीवनाचा जो अविभाज्य घटक बनतो आहे त्याबद्दल आपण सजगतेने विचार करायला हवा, म्हणजे आपण आनंदाने समाधानाने जगू शकू. हेच लक्षात घेऊन आपण ह्या सर्वांचा समावेश आपल्या एपिसोड्समध्ये करतो आहोत. AI बद्दल सुद्धा ह्याच दृष्टीने विचार करून आपण काय आहे बाबा हे, एवढी मोठी टर्म आहे तर काय आहे, पण हेही मला लक्षात आलं की शेवटी ती कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, नैसर्गिक ते नैसर्गिक, पण ते नैसर्गिकता त्याच्यात जाऊन नैसर्गिकतेला कृत्रिमता नको यायला, हे सुद्धा आपण जपायला हवं. तर याबद्दल आपण सगळ्यांनी सजग राहूया. हे दोन भाग तुम्हाला कसे वाटले जरूर कळवा, आवडले असेल तर लाईक करा, जास्त जणांपर्यंत पोहोचण्यासाठी ते शेअरही जरूर करा आणि अर्थात आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. आणि आता आपण इथेच थांबूया, भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.